नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आता मी तुम्हाला काकडीची आट करून दाखवली होती. ही आट अशी आता जवळजवळ 8 दिवस झालेले आहेत करून. तर ही मी फ्रीजला ठेवली होती आणि ही बघा सुंदर अशी आपली आट तयार आहे. आता या आटीपासून आपण पातोळे करणार आहोत. त्याच्यासाठी आता मी पीठ कसं तयार करायचं ते दाखवते. पण ह्याचे पातोळे करू शकतो, घावन करू शकतो किंवा काय करतो आणखीन धोंडस करू शकतो. याचे बरेच प्रकार आपल्याला घारगे करू शकतो. असे 2-4 प्रकार आपण याचे करू शकतो. आणि ही आट जर आपण डीप फ्रीजला ठेवली तर अजूनही महिनाभरसुद्धा राहायला हरकत नाही. महिना 2 महिनेसुद्धा राहू शकेल, कारण याच्यात आपण पाणी घातलेलं नाही आहे. काकडीच्या पाण्यावरच ते सुद्धा पाणी काढून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे ही आट आपली टिकू शकते. गूळ घालून व्यवस्थित ती केलेली आहे. आता आपण ही आट घेऊन याच्यापासून आपण पातोळे करणार आहोत. तर आता आपण ते पीठ तयार करूया. त्याच्यासाठी आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत. आधी थोडं उरवते, लागलं तर मग आत मिसळता येईल परत. आता आपण यामध्ये मावेल तेवढं तांदळाचं पीठ घालणार आहोत. जे हवं तितकं घालायचं नाही, जेवढं या ह्याच्यात मावेल एवढंच पीठ घालायचं तांदळाचं. त्याच्यामुळे मी तुम्हाला असं सांगू शकत नाही की बा एक वाटी आट घेतली आहे, एक वाटी पीठ, असं नाही. जेवढं पीठ मावेल तेवढं घालायचं. आणि हे पीठ अति घट्ट भिजवायचं नसतं. जसं आपण पुऱ्यांचं वगैरे म्हणजे गोड घारग्यांचं पीठ भिजवतो तसंच हे पीठ सैलसर असं करायचं असतं. ते असं भिजवून घेते. उरलेली आट पण मी घातली आहे, कारण थोडंच उरणार होतं आणि आपल्याला पुरेसे पातोळे व्हायला हवेत, त्याच्यामुळे मी उरलेली आटसुद्धा यामध्ये घातली आहे. तर मी आधी असं ढवळून घेते आणि मग हातानं ते व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे. पण पीठ जास्त घट्ट करायचं नाही, सैलसरच करायचं, म्हणजे त्याची गोडीही व्यवस्थित राहते. कारण उगाचच पीठ भरपूर घातलं तर त्याला काकडीचा वास कमी येतो आणि पीठच होतं सगळं, त्याच्यामुळे पीठ कमी घालायचं, म्हणजे काकडीचा वास छान येतो. आता अगदी थोडंसं पीठ लागलं तर मी घालते आणि हे पीठ मी थोडा वेळ बाजूला करून ठेवणार आहे आणि मग तुम्हाला काकडीची पानं साफ करून दाखवणार आहे.
आता आपलं हे पीठ व्यवस्थित तयार आहे. असं सैलसरच पीठ भिजवायचं असतं. याचे घारगेसुद्धा छान होतील, याच पिठाचे घारगेसुद्धा छान होतील. एकदम मऊसूत असं पीठ घ्यायचं करून. आता आपण हे 10 मिनटं मुरत ठेवूया. तोपर्यंत आपण केळीची ह्याची हळदीची पानं मी तुम्हाला साफ करून दाखवते कशी करायची ती. आता आपली निम्म्यापेक्षा जास्त तयारी झालेली आहे. आता हळदीची पानं साफ करून त्याच्यावर हे लिपणं म्हणजे सारवणं. ही हळदीची पानं आणलेली आहेत. सध्या हळदीचा सीझन आहे, या सीझनला हे सगळं मिळतं म्हणून या सीझनलाच्या रेसिपी करायच्या असतात. आता ही हळदीची पानं छान पुसून बिसून घेतलेली आहेत. आता ती सारखी करून घ्यायची. आपल्याला हळदीचं पान प्रत्येक पान असं दुमडून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण इकडचा हा जाड भाग काढून टाकायचा, कापून टाकलं तरी चालतंय असं. आणि असं पान दुमडून घ्यायचं. जाड हे वाटलं तर काढून टाकलं तरी चालतं, नाही काढलं तरी चालतं, त्याच्यापासून काहीही अडत नाही. हवं तर काढून टाकलं तरीही चालेल, तरी हवं ना तर देठ काढून टाकलं तरी चालेल, किंवा समजा लाटणं घेऊन असं फिरवलं वर, काय करावं असं तुम्हाला शंका नको. असं घेऊन जरी असं केलं नाही बघा तरी छानपैकी आपलं देठ तो मऊ होऊन जातो. आणि असं पान दुमडून घ्यायचं असं म्हणजे. आणि आता याच्या एका बाजूला पीठ लावायचं असतं आणि दुसऱ्या बाजूनं असं झाकून नंतर आपण ते मोदक पात्रात शिजवायचे. ती पुढे कृती दाखवते तुम्हाला सगळी. आधी तुम्हाला पानं साफ कशी करायची ते दाखवलं. एकदम सोपं आहे सगळं. आणि आत्ता या सीझनला बाजारात पानं बिनं मिळतात, इतर वेळी मिळत नाही काही हे, पण आत्ता नक्की मिळतात. हे बघा किती सोपं आहे ते. देठ काढणं ही भानगड नाही. झालं, असं दुमडून घ्यायचं. आपल्याला हवी असतील तशी लहान मोठी पानं घ्यायची आपण. आपल्याकडे मोठे पातोळे हवे असले मोठे घ्यायचे, लहान हवे असले लहान घ्यायचे. आणि आपल्याकडे मोदक पात्रात शिजवायची ही कशी आहे, म्हणजे मोदक पात्र छोटं असेल तर मग छोटेच करावे लागतात, मोठं असेल तर मग मोठे करून उभे राहा, कारण ते उभे ठेवायला लागतात. आडवे ठेवण्यापेक्षा ते शक्यतो उभे ठेवले तर अधिक चांगलं, मग त्याच्यात वाफ व्यवस्थित सगळीकडून जाऊन पातोळा व्यवस्थित शिजतो. हे बघा, हे असं करून घ्यायचं. अशी मी तर सगळी पानं करून घेते. आता हे आपलं पीठ छान तयार आहे. आता आपण काय करणार आहोत, व्यवस्थित करून घ्यायचं ते एक जीव. थोडं सैल झालं तरी चालतं, पण घट्ट असतं नाही, म्हणजे घट्ट आपल्याला लिपायला पण कठीण जातं म्हणून. तर हे बघा, असं पाणी लावायचं, पानाला पाणी लावून घ्यायचं. आता स्वच्छ पानं आहेत आणि ती स्वच्छ करूनही घेतलेली आहे. आता दाखवते तुम्हाला ह्या बाजून करूया. आता मी ह्यातलं पीठ घेणार.
आणि जिथून पान दुमडलेलं आहे तिथून आपण पीठ लिपायला सुरुवात करायची. शक्यतो पातळ करायचं, जाड करायचे नाहीत, कारण जाड मग ते नीट शिजले जात नाहीत आणि खायलाही छान मजा येत नाही. त्याच्यामुळे हे पातोळे असे पातळ पातळ लिपायचे आणि त्याचा काकडीचा वास आणि हळदीच्या पानाचा वास असं एकदम सुंदर असं वाटतं, लागतं छान. हे बघा असं करायचं. आणखीन एक तुम्हाला प्रयोग दाखवते त्याच्या पुढचा करून, म्हणजे एकदमच सोपं. असं जरी म्हणजे कुठे जाड पातळ असा राहत नाही पातोळा, सगळीकडे सारखा होतो. हे आता आम्ही सुद्धा म्हणजे नेहमी करून करून आमच्या ह्या गोष्टी लक्षात येतात आणि मग त्या आम्ही तुम्हाला करून दाखवतो. म्हणून प्रत्येक वेळी व्हेरिएशन असतं. आता तीच रेसिपी जरी पूर्वी दाखवलेली असली तरी त्याच्यात आणि ह्याच्यात तुम्हाला फरक दिसेल. तर हा असा आपण पातोळा दुमडायचा असा. आणि तुम्हाला सांगितलं तसं आता काय करायचं तर कुठे जाड कुठे पातळ राहतो, मग काय करायचं, हे असं लाटणं घ्यायचं आणि असं फिरवून टाकायचं, म्हणजे सगळीकडे आपला पातोळा एकसारखा होतो, कुठे जाड पातळ होत नाही. म्हणजे हा तुम्हाला असे सोपे प्रकार मी एक एक दाखवते. तर हा आपला एक पातोळा तयार झाला. खूप मजा येते करताना. जितकं रेसिपी कठीण वाटते इतकं काहीच कठीण नाही आहे. फक्त ते आताच ह्या गोष्टी पारंपरिक असल्यामुळे आता पुढच्या मुलांना हे माहिती नसतं, म्हणून काही बघून तरी लोकांनी करावं. हे बघा आता असं पीठ घ्यायचं, असं थोडं थोडं हे करून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला पटकन होण्याच्या दृष्टीनं मी दाखवते. बरोबर पाणी जिथे आपण पान दुमडतो तिथपासून पुढे पीठ लावायचं. आता परत आपण मी याच्यावर पान उलटवणार आहे आणि लाटणं फिरवून दाखवणार आहे. म्हणजे सोपी पद्धत तुम्हाला दाखवते मी, अगदी असं हाताने करत बसायला नको, नाहीतर आपल्याला असं करत बसावं लागतं, म्हणून मी तुम्हाला ती पद्धत दाखवली आहे. आता हे असं घ्यायचं आणि पुन्हा याच्यावरून लाटणं फिरवायचं, म्हणजे एकसारखा सगळीकडे मिळेल, कुठे जाड कुठे पातळ असं नाही. आता असे आपण सगळे करून घेऊया. इडली पात्र घेतलेलं आहे. इडली पात्रात आपण एक अशी थाळी ठेवणार आहोत. तर मध्ये काहीतरी ठेवायचं, म्हणजे का ह्या पातोळ्यांना सगळीकडून वाफ गेली पाहिजे, नंतर असं नुसतं जर असे एकावर एक ठेवले तर ते छान शिजले जात नाहीत. म्हणून हे असे किंवा असे आडवे टाकले तरीही चालतात, असंही टाकले तरी चालतात, पण शक्यतो जर असे राहिले तर ते चांगले शिजतात.
हे असं एकदम उगाच जास्त भरायचे नाही, थोडे थोडेच वाफवून घ्यायचे, मग त्याला व्यवस्थित वाफ लागते आणि पातोळे आपले चांगले शिजले जातात. असे आता आपण मोदक पात्र गॅसवर ठेवणार आहोत आणि चांगले वाफवून घेणार आहोत. हे व्हायला जरा वेळ लागतो, कारण पीठ कच्चं असतं त्याच्यामुळे व्हायला वेळ लागतो. बघूया, याचं झाकण लावते आणि अगदी 15-20 मिनटं याला सहज लागतात. चांगली वाफ यायला लागते दणदणीत, शिजायला वेळ लागतो, तांदळाचं पीठ कच्चं असतं त्याच्यामुळे. तर आपण 15 मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते. 20 मिनटं झाली आहेत, आता आपण हे उघडून बघूया. हा हा हा, किती सुंदर आपले पातोळे शिजलेत ते बघा. हे असं पान व्यवस्थित उकटलं आणि याला हात लावून बघायचं, हे चिकटलं नाही. जर कच्चं असेल तर आपल्या हाताला चिकटतं, नाही तर आता हे पूर्ण शिजलेलं आहे त्याच्यामुळे आपणहूनही पानं सुटतायत व्यवस्थित. असा आपला हा पातोळा आता खाण्यासाठी तयार आहे. हा गरम गरम पातोळा घ्यायचा, बरोबर लोणी किंवा चांगलं खमंग तूप घ्यायचं आणि त्याच्याशी हा खायचा. आता आपण हे काढून घेऊया. असे हे आपले हळदीच्या पानातले पातोळे खाण्यासाठी आता तयार आहे. आता मी काकडीची आट कशी केली हे तुम्हाला दाखवले, कारण आट काढल्याशिवाय हे करता येत नाही, त्याच्यामुळे आधी आटीचा व्हिडिओ तुम्हाला त्याच्यासाठी बघणं गरजेचं आहे. आटीचा व्हिडिओ बघा. त्यानंतर आता मी पातोळे कसे केले, पीठ कसं भिजवलं, कसं पानांना लावलं, पानं कशी साफ करून घेतली, हेही माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि हे पातोळे आपण तुपाबरोबर किंवा लोण्याबरोबर खायचे असतात आणि शक्यतो गरम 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 असो शिळा असो कसाही चांगला लागतो तो गरम गार. आणि हे साधारण 2-3 दिवस सुद्धा टिकतात, कारण ह्याला पाण्याचा हात लावलेला नसतो, त्याच्यामुळे हे चांगले टिकतात आणि जितका तो शिळा होईल तेवढा आणखीन चांगला लागतो. असा हा माझा पातोळ्याचा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.